प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 10 जूनच्या जबरदस्त भागामध्ये इकडे सागर आणि मुक्ता यांचं नातं नव्याने सुरू होताना दिसणार आहे. यांच्या नात्यामध्ये आता नवरा बायकोचं एक गोड नातं निर्माण होत एक मोठी न्यूजसुद्धा मिळणार आहे. आणि त्याचबरोबर इकडे आता मिहिकाचा पर्दाफाश करण्यासाठी मुक्ताने विडा उचललाय. इकडे तोपर्यंत डॉक्टर अंजली आलेल्या असतात आणि आता मुक्ता सांगते, thank you doctor Anjali, म्हणजे तू सावनीची ट्रीटमेंट करायला तयार झालीस. यावरती ती सांगते, thank you काय म्हणतेस, अगं मी तुझी मैत्रीण आहे ना, it's my pleasure, मी यांची ट्रीटमेंट नक्की करेन. आता मात्र इकडे सावनी म्हणते, नाही नाही, ही ट्रीटमेंटची काय गरज आहे, म्हणजे माझी ट्रीटमेंट चालू आहे ना मुक्ता. मुक्ता म्हणते, हो, पण या खूप मोठ्या मुंबईतल्या I specialist आहेत, यांच्या हाताला खूप चांगला गुण आहे. यावरती इंद्रा म्हणते, तर यांची माझी ट्रीटमेंट यांच्याकडेच चालू होती ना. यावरती मग आता अंजली सांगते, आपण एक काम करूया, यांना काही टेस्ट करण्यासाठी आता इकडे माझ्या क्लिनिकला घेऊन जाऊया. त्यावरती मग आता सावनी सांगते, टेस्ट? यावरती ती सांगते, हो, माझ्या क्लिनिकला आल्यावरती सगळ्या टेस्ट कंप्लीट होतील आणि त्यानंतरच मग आपण काय करायचं ठरवू. आता इकडे सावनी मुद्दाम आपल्या हातावरती चहा सांडून घेते, जेणेकरून तिला या सगळ्यामध्ये जायला नको. त्यावरती मुक्ता सांगते, हे बघ, त्या तुझ्या ह्याला आईस पॅड लावतायत आणि तुझा हात थोडासा म्हणजे झोंबायचं कमी झाला की लगेचच आपण निघूया. तोपर्यंत तिकडे सागर येतो आणि मुक्ता तुम्ही निघताय ना क्लिनिकला? यावरती आता इकडे सावनी विचार करते, झालं म्हणजे या सागरला सुद्धा आता सगळं माहिती होतं का, म्हणजे हा सुद्धा याच्या सगळ्यामध्ये सामील आहे. नाही नाही, आत्ता जर का तू क्लिनिकला गेलीस तर या सगळ्यामध्ये तुझं भांडं फुटेल. असं म्हटल्यावरती मग आता सागर म्हणतो, तुम्ही चाललायत ना? मुक्ता म्हणते, तुम्ही काळजी करू नका, तिच्या हातावर थोडा चहा सांडलाय, तो तो बरा झालं की आम्ही निघतो. सावनी चल, मी तुला रूममध्ये घेऊन जाऊ का हात धुवायला? सावनी म्हणते, नको, it's okay, मी जाते, मी जाते आणि मी हात धुवून येते. असं म्हटल्यावरती मग मात्र सावनी स्वतःहून हात धुण्यासाठी निघून जाते. पण तोपर्यंत इकडे आता मुक्ता अंजली या दोघी बोलत असतात आणि त्याच वेळेला मुक्ता आता हिचा पर्दाफाश करण्यासाठी तिच्या मागोमाग जायला निघते. ज्या वेळेला सावनी आता रूममध्ये येते आणि काय करू मी या सगळ्यामध्ये आता कशा पद्धतीने वाचू, कारण एकदा का मी क्लिनिकमध्ये गेले की मी खोटं बोलते हे तर सगळ्यांच्या समोर आता येणारच आहे, मग काय करू असं म्हणत ती ज्या वेळेला आता इकडे असते तोपर्यंत मागून मुक्ता येते आणि सावनी तू आरशाच्या समोर काय करते आहेस असं म्हणत तिला दिसत नसताना सुद्धा आरशाच्या समोर ती काय करणार हा विचार करत आता मुक्ता तिला अडवते. त्यावरती म्हणते, नाही नाही, मी आरशासमोर नाही, मी अगं हात धुतला टॉवेल शोधत होते म्हणून इकडे कपाटाला लावलेला आहे का पाहायला आले होते. यावरती मुक्ता म्हणते, मिळाला? त्यावरती सावनी म्हणते, हो.
त्यावरती मुक्ता म्हणते, चला निघूया आपण. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सावनी विचार करते, काय करू आत्ता, मी क्लिनिकला कशी जाऊ? आणि त्यानंतर मग आता ती या सगळ्यामध्ये नाटकावरती नाटकं करत पाय मुरगळल्याची ॲक्टिंग करायला लागते. माझा पाय मुरगळला, माझा पाय मुरगळला, मी या सगळ्यामध्ये आता इकडे येऊ शकत नाही आहे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे अंजली म्हणते, मुक्ता खरंच आहे, म्हणजे काहीही झालं ना तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता आपण यांना घेऊन क्लिनिकला जाऊ शकत नाही आहे. यावरती मुक्ता म्हणते, ठीक आहे, it's okay, आपण एक काम करूया, या सगळ्यामध्ये आपण आता तिचा पाय बरा झाला की ट्रीटमेंट सुरू करूया, काय वाटते? असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सांगायला लागते डॉक्टर अंजली की ठीक आहे, आपण हिचा पाय बरा झाला की आता पुढची ट्रीटमेंट करूया. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सावनीचं सगळं आता भांडं फुटण्यापासून थोडा वेळ का होईना पण थांबतं. सावनी या सगळ्यामध्ये आता आजचं मरण उद्यावरती ढकलून मोकळी होते. इकडे तोपर्यंत कोमल आता तिच्या मित्रमैत्रिणींसोबत फोनवरती बोलत असते रियुनियनबद्दल. तोपर्यंत तिकडे आता मिहीर येतो आणि कोमलला म्हणतो, कोमल ऐक ना, मी तुझ्याशी काहीतरी बोलतोय, कोमल ऐक ना. आणि त्यावेळेला मग आता इकडे कोमलच्या हातातनं तो फोन काढून घेतो. कोमल कोमल, आणि तो फोनवरती बोलतो, हे बघा काहीही झालं तरीसुद्धा तुम्ही नंतर कोमलला कॉल करा. असं म्हणत मिहीर फोन कट करतो. कोमल म्हणते, मिहीर काय करतोयस तू? मिहीर म्हणतो, मला माझ्या बायकोला खूप मोठं सरप्राईज द्यायचं आहे. त्यावरती मग आता इकडे कोमल सांगायला लागते, सरप्राईज काय सरप्राईज? त्यावरती मिहीर आता कोमलकडे येतो, डोळे बंद कर बघू तुझे, तुझे डोळे बंद केलेस तरच तुला कळेल. आणि असं म्हणत डोळे बंद केल्यावरती तो आता किस करण्यासाठी तिच्या समोर येतो. त्याच वेळेला कोमल डोळे उघडते आणि नो चिटिंग, हा चिटिंग करायची नाही आहे असं म्हणायला लागते. तोपर्यंत मिहीर म्हणतो, ठीक आहे, तू पुन्हा डोळे बंद कर, पुन्हा डोळे बंद कर, मी पुन्हा या सगळ्यामध्ये तुला सरप्राईज देतो. असं म्हटल्यावरती मग आता कोमल डोळे बंद करते आणि मिहीर तिच्या हातामध्ये एक बॉक्स ठेवतो. बॉक्स ठेवल्यावरती मग आता इकडे तो बॉक्स कसला आहे, तिला खूप मोठा आता उत्साह असतो. कसला बॉक्स आहे, कसला बॉक्स आहे, ती गोल गोल फिरते आणि तो बॉक्स आता उघडून बघते. ज्या वेळेला तो बॉक्स ती उघडून बघते आणि त्याच वेळेला त्याच्यामध्ये असलेलं आता इकडे मोठं गिफ्ट तिच्या समोर येतं. गिफ्ट म्हणजे त्याच्यामध्ये नेम प्लेट असते, दारावरती लावायची पाटी, त्याच्यावरती कोमल मिहीर भोईर हे लिहिलेलं असतं. आणि कोमल भलतीच खुश होते आणि तिला इतका आनंद होतो, लगेचच ती दारावरती पाटी दोघंजणं लावतात आणि त्याच वेळेला पाटी लावत असताना जे काही ते लाईटिंग असतं ते लाईटिंग ते काढतात. इकडे तोपर्यंत आता मिहिकाच्या हातामधलं एक जे किचन असतं ते फुटतं, लाईटिंगचंच ते पण किचन असतं. तिला आता हे किचन दिलेलं असतं मिहीरने, पण ते नेमकं फुटल्यामुळे मिहिकाला मिहीरची आठवण येते. आता माझ्याजवळ तुझं असं काहीच गिफ्ट नाही आहे, फक्त तुझी तुझी आठवण म्हणजे तुझा अंकुर हा जो माझ्या पोटामध्ये वावरतोय हा फक्त माझ्याकडे आहे. पण काय उपयोग आहे, त्यालासुद्धा मी तुझं नाव देऊ शकत नाही आहे आणि या सगळ्यामध्ये मी तुझं नाव देऊ शकत नसल्यामुळे माझ्या जगण्याला तरी काय अर्थ आहे? म्हणजे खरंच आहे, हे बाळ या जगात येईल आणि त्याच्या आणि माझ्यासोबत तू जर का नसशील तर खरंच माझ्या जगण्याला काही अर्थ नाही आहे. हे असं जगण्यापेक्षा मी माझं आयुष्य जर का संपवलं तर ते जास्त बरं होईल, असं म्हणत ती आता स्वतःचं आयुष्य संपवण्याचा विचार करते आणि तिच्या डोक्यामध्ये सावनीचा विचार येतो. म्हणजे सावनी बोलली त्याला त्याच्यामध्ये खूप मोठं तथ्य आहे, कारण काहीही झालं तरीसुद्धा सावनी पण तेच आयुष्य जगत आहे आणि सावनीसारखं आयुष्य मला जगायचं नाही आहे. काय करू काय करू, मला माझं आयुष्य संपवायला पाहिजे असा ती विचार करते. तोपर्यंत इकडे आता मुक्ता तिला बसवते आणि त्यानंतर तिला सांगते, सावनी बरं वाटतंय? त्यावर ती सावनी म्हणते, माझा पाय खूप दुखतोय, मी काही जाऊ शकत नाहीये. असं म्हटल्यावरती मग आता इकडे मुक्ता सांगते, अंजली ठीक आहे, मी हिचा पाय बरा झाला की तुला घेऊन येते, चालेल ना? असं म्हटल्यावरती अंजली म्हणते, हो, तिचा पाय बरा झाला की तू निवांतपणे ये. सावनी विचार करते, चला आजचं मरण किमान मी उद्यावरती ढकललेलं आहे, पण काही खरं नाहीये. जर का या सगळ्यामध्ये आता उद्या जर का ही मला घेऊन गेली तर नाही नाही, हे सगळं मला शक्य होणार नाहीये. काय करू काय करू असं म्हणत ती या सगळ्यामध्ये आता विचार करत बसते. आणि तोचपर्यंत इकडे आता मुक्ता विचार करते, सावनी तू नाटक करतेस हे मला प्रत्येक तुझ्या ॲक्शनमधून कन्फर्म होत आहे. तुला मी अजिबात सोडणार नाहीये सावनी, काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता मी तुला जोपर्यंत धडा शिकवत नाहीये तोपर्यंत मी काही गप्प बसणार नाहीये. सावनी तुझा खेळ संपवून मी सागरला या गिल्टमधून बाहेर काढणार. तोपर्यंत इकडे आता नंबर प्लेट नेम प्लेट लावल्यावरती दोघंजणं दिवाळीचं असलेलं ते तोरण असतं ते तोरण काढतात आणि त्याच वेळेला ते तोरण खूप गोल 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 गुंडाळलेलं असताना इकडे आता मिहीर ते तोरण काढतो आणि मिहिकाच्या भोवती गुंडाळतो आणि तो सांगतो, माझ्या आयुष्य उजळवायला तू इकडे आलेली आहेस. यावरती मिहिका म्हणते, तू हे सगळं मुद्दाम बोलतोयस ना? यावरती आता इकडे मिहीर सांगतो, तुला प्रूफ देऊ का? असं म्हणत तो आता मिहिकाला जवळ घेतो आणि त्याच वेळेला नेमका त्याचा मोबाईल वाजतो. मोबाईल वाजल्यावरती तो म्हणतो, अरे यार नको त्या वेळेला काय हा मोबाईल आलाय आणि अननोन नंबरवरून कॉल आहे, मी कट करून टाकतो. मिहिका म्हणते, नाही नाही, कुणाचा तरी महत्त्वाचा कॉल असेल, तू या सगळ्यामध्ये आता ताबडतोब फोन कर आणि आता ताबडतोब तो फोन उचल आणि उचलल्यावरती मग आता तू लगेचच सांग की काय कुणाचा फोन आहे, काय फोन आहे हे तू बघशील का? असं म्हटल्यावरती तो म्हणतो, ठीक आहे, तू इतकं पॅनिक करू नकोस, मी बघतोय. असं म्हटल्यावरती मग आता मिहीर इकडे कॉल उचलतो. त्याच वेळेला मिहीरला एक अननोन नंबरवरून अननोन बाई सांगत असते की मिहीर, तुम्ही मिहिकाला ओळखता का? यावरती तो म्हणतो, हो ओळखतो, पण त्याचं काय? असं म्हटल्यावरती ती सांगते, मी डॉक्टर आहे, मिहिकाने सुसाईड अटेम्प्ट केलेली आहे आणि या सगळ्यामध्ये आता तुमचा नंबर मला तिच्या मोबाईलमध्ये सापडला आणि त्यामुळे मी तुम्हाला कॉल केलेला आहे. मग मात्र ताबडतोब मिहीर आता सिटी हॉस्पिटलच्या दिशेने यायला निघतो. ज्या वेळेला मिहीर सिटी हॉस्पिटलच्या दिशेने यायला निघतो तोपर्यंत इकडे आता मुक्ता साधारण किचन उरकत असताना इंद्रा सांगते, अगं राहू दे मुक्ता, त्यानंतर जेवण सुरू करायचं आहे, मग दिवसभर काय तू या सगळ्या किचनमध्येच अडकून पडणार आहेस का? त्यावरती मुक्ता म्हणते, मम्मी अहो राहू दे, मला आवडतं हे सगळं. हे सगळं चालू असताना सागर येतो आणि सागर खूप खुश असतो, दोघींनाही पेढे भरवतो. त्यावरती इंद्रा म्हणते, काय रे कसली न्यूज आहे, म्हणजे या सगळ्यामध्ये इतका खुश का झालेला आहेस तू? त्यावरती मग आता लगेचच सांगायला लागतो सागर, काही नाही, खरं सांगायचं तर आता न्यूजच आहे. त्या दिवशी तुम्हाला म्हटलं बघा, मी देशमुखांसोबत कॉन्ट्रॅक्टबद्दल बोलत होतो, तर देशमुखांचा कॉन्ट्रॅक्ट आता टायअप आपलं फॉरेनच्या कंपनीसोबत झालेला आहे आणि आता आपला माल बाहेर जाणार. इंद्रा खूप खुश होते, देवी आईचे आभार मानते आणि आता सगळीकडे आनंदी आनंद असतो. हे सगळं चालू असताना आता इकडे मुक्ता देवाकडे आता लगेचच हे ठेवण्यासाठी निघते. तोपर्यंत इंद्रा म्हणते, चला आपल्या कंपनीचं आणि आपले हे सगळे बाहेर विदेशात प्रॉडक्ट जाणार याच्यासाठी खूप आनंद आहे. तोपर्यंत मग आता इकडे लगेचच सागर सांगायला लागतो, ते सावनीचं काय झालं, तिला पण पेढा द्या, आणि काय झालं ते डॉक्टरांचं? यावरती मग आता मुक्ता सांगायला लागते, नाही ते उद्या घेऊन जाणार आहे, थोडासा प्रॉब्लेम झालेला आहे. सागर म्हणतो ठीक आहे. तोपर्यंत कोमलचा सागरला फोन येतो, दादूस तू सिटी हॉस्पिटलला पोच असं ती सांगते. त्यावरती मग आता इकडे लगेचच तो सांगतो काय झालंय? त्यावरती मग ती सांगते की मिहिकाने सुसाईड अटेम्प्ट केले. सगळ्यांना जबरदस्त धक्का बसतो मिहिकाने सुसाईड अटेम्प्ट केल्यामुळे. आणि तोपर्यंत मग सागर म्हणतो, तू काळजी करू नकोस, आम्ही सिटी हॉस्पिटलला पोहोचतोय. नंतर सिटी हॉस्पिटलमधून सागर आता मिहिकाला घेऊन तडक घरी येतो. घरी आल्यावरती इंद्रा चिडते आणि हिला का इकडे आणलंयस असं म्हणते. सागर म्हणतो, हे बघ, ही आपली जबाबदारी आहे, ही इथेच राहणार. सावनी विचार करत असते, मी आजचं मरण उद्यावर ढकललं असलं तरी उद्या काय कारण सांगू. इकडे तोपर्यंत सागर आणि मुक्ता यांच्यामध्ये काहीतरी भांडणं होतात आणि मुक्ता सागरवरती चिडून त्याला काहीतरी सांगण्यासाठी येते, पण ती सांगण्यासाठी कमी आणि त्याच्या अंगावरती धडपडते. सागर मात्र हे सगळं एन्जॉय करत असतो. सागर आणि मुक्ता यांची आता संसाराची गाडी सुरळीत ट्रॅकवरती आलेली असते.